सातारा तालुक्यात भारतीय जनता पक्षाच्या संघटनात मोठी वाढ झाली आहे चांबळे ग्रामपंचायतीच्या उबाठा गटातील विद्यमान उपसरपंच सौ गीता गजानन भोईर व सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी गुरुवारी जाहीर पक्षप्रवेश करून भाजपचा झेंडा हाती घेतला वाडा येथील भाजप कार्यालयात हा पक्ष सोहळा पार पडला गावातील ज्येष्ठ नागरिक दिनेश दाबले गजानन भोईर या प्रतिष्ठित ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी भाजप तालुकाध्यक्ष मंगेश पाटील यांच्या पुढाकारातून हा सोहळा पार पडला पालघर लोकसभा खासदार डॉक्टर हेमंत सौरा आणि ज्येष्ठ नेते बाबाजी काठोडे यांच्या शुभ हस्ते कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश संपन्न झाला या कार्यक्रमाला कुडूस मंडळ अध्यक्ष मोनिस पाटील दिनेश पाटील केशव पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते माजी तालुकाध्यक्ष मंगेश पाटील यांनी सातत्याने कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांना पक्षात आणण्यासाठी घेतलेल्या अथक प्रयत्नांमुळे हा प्रवेश सोहळा यशस्वी झाल्याचे उपस्थितांकडून बोलले जात आहे उभाठा गटातील सर्व कार्यकर्ते भाजपमध्ये दाखल झाल्याने स्थानिक पातळीवर राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल घडल्याचे दिसत आहे या प्रवेशामुळे भाजपमध्ये उत्साहाचे वातावरण असून वाडा तालुक्यात पक्षाच्या संघटनात्मक ताकदीत आणखी वृद्धी होणार असल्याचा विश्वास उपस्थितांकडून व्यक्त करण्यात आला आहे या उद्धव पण मला सारखं काम करायला मिळत मग काम करताना कुठला पक्ष असेल आता सत्तेवर असला पक्ष मग आम्ही चर्चा केली आणि विचार केला की आपण अशा पक्षामधून काम करणार असं काही काम करायला मिळावं की ज्या कामाने आपला मान सम उचावला पाहिजे चांगला ग्रामपंचायतच्या होऊ घातलेल्या उपसभा निवडणुकीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून संभ्रम निर्माण होता अशाच परिस्थितीमध्ये त्या तेथील त्यांचे मार्गदर्शक दिनेशजी दाबणे असतील गजाननजी जा भुईर असतील यांनी भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्यापर्यंत संपर्क साधला आणि आम्ही त्यांना प्रत्येक वेळेवेळी मदत करण्याचा प्रयत्न केला आणि त्या अनुषंगाने त्यांनी बघितले की बाबा ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणापेक्षा आपल्याला ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत होते चांगल्या पद्धतीने गावाचा विकास करण्यासाठी आपण मुख्य प्रवाहात येतो आहे हा उद्देश घेऊन आज ते भारतीय जनता पक्ष या कुटुंब प्रमुखाम कुटुंबामध्ये यात प्रवेश केला आहे आणि खऱ्या अर्थाने चांगला ग्रामपंचायतचा किंवा चांगला गावाचा विकास कसा व्हावा यासाठी भारतीय जनता पक्ष या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या पाठीची खंबीरपणे उभी राहील